K D Choudhari FruitX Dalimb yard Nashik खरं तर एक अद्ययावत मार्केट आणि ह्या मार्केटमध्ये सगळ्याच घटकांना चांगला न्याय मिळतोय आणि तो न्याय मिळताना खरी सुरुवात होते गाडीवाल्यापासून. मग गाडीवाल्याचा प्रश्न असतो की गाडीला पार्किंग व्यवस्थित आहे का, त्या ठिकाणी चोरी होईल का, माझी कॅरेट चोरी जातील का, माझी स्टेपनी चोरी जाईल का, माझा टेप चोरीला जाईल का. मग त्याचा निम्मा जीव गाडीत अडकला असतो. आता तुम्ही पाठीमागे जर पाहिली तर जागा इथं सगळ्या गाड्या उभ्या आहेत. जवळजवळ 1 एकर जागा ही गाड्यांसाठी पार्किंगला आहे आणि तशीच तर प्रशस्त जागा आहे सगळीकडे की गाड्यांना मेन पार्किंगची व्यवस्था आहे आणि इथं चुकीचा माणूस एक बी आतमध्ये शिरू शकत नाही, एवढी सिक्युरिटी टाईट आहे, सगळीकडे कॅमेरे चालू आहेत. तर आज या ठिकाणी बेलापूरकर आपण मार्केटमध्ये आलेला आहात आणि गेले किती वर्ष तुम्ही काम करताय आणि तुमचे मार्केटबद्दलचे अनुभव काय होते, शेवट कुठलं मार्केट हे काय, त्याच्यापेक्षा इथं ज्यावेळेस आल्यानंतर तुम्हाला काय अनुभव चांगला वाटला आणि एखादा खराब कुठला वाटला?
इथला खराब अनुभव बिलकुल नाहीये काहीच. इथं शेतकरी आणि गाडीवाला याला बिलकुल कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचाही त्रास नाही आणि पेमेंट सुविधा, गाडीवाल्याची आल्यानंतरची झोपण्याची व्यवस्था, सगळ्या गोष्टी त्याच्या एकदम तत्परतेने हँडल केल्या जातात. कुठल्याही प्रकारचा गाडीवाल्याला त्रास होणार नाही या गोष्टीची पूर्ण खातिरदारी मार्केट संचालक सगळी माणसं घेतात.
बरोबर आहे. पण आज तुम्ही अनेक वर्ष तुम्ही काम केलं असेल, त्या ह्याच्यामध्ये काय एखादा चांगले पॉईंट होते की जे आज इथं तुम्हाला पाहायला भेटलेले नाही?
नाही, इथं सगळे चांगलेच पॉईंट. इथं त्रास
बाहेर एखादा कुठला चांगला पॉईंट होता की 17 वर्ष तुम्ही काम केलेलं आहे, त्या पॉईंट मधून तुम्ही आज इथपर्यंत पोहोचताना तो पॉईंट अपेक्षित होता असं काय वाटतंय की जुन्या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या मार्केटला गेला असाल तिथे एखादा पॉईंट चांगला होता आणि जो पॉईंट आमच्याकडे दिसत नाहीये?
नाही, अशी कुठली गोष्ट नाही. इथंच परफेक्ट. इथं त्रास कुठल्याच प्रकारचा गाडीवाल्याला किंवा शेतकऱ्याला अजिबात नाहीये. या त्रासाला वैतागूनच इथं लोक परफेक्टली राहतात. इथं रेट पण मिळतो आणि सगळ्यात मोठं निलाव झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याला किंवा गाडीवाल्याला कुठल्याही प्रकारचा काहीही त्रास नाही. ही सगळ्यात महत्वाची आणि चांगली बाब आहे.
बऱ्याचशा ह्याच्यामध्ये एक मला अडचण गाडीवाल्यांची मनातली खंत काही गाडीवाल्यांची अजूनही असेल किंवा असे गाडीवाले आहेत की जे शेतकऱ्याचाच विचार करतात, त्यांनी कधी स्वतःचा विचार केलेला नाहीये. पण मेन एक प्रश्न आहे की इथं तुम्हाला कमिशन भेटत नाहीये.
नाही,
पण जर कमिशन भेटत असताना दुसरीकडे तुम्ही इथपर्यंत जॉईन झाला का तिथं बी कमिशन घेत नव्हता?
तिथं बी नव्हता तो विषय, पण इथं त्रास भरपूर, त्या ठिकाणी त्रास भरपूर होत होता. इथं त्रास बिलकुल नाहीये.
बरं ठीक आहे, सगळेच कमिशनवर चालणारे गाडीवाले नसतात, पण काही कमिशन रूपाने मिळावे ह्या अपेक्षा आमच्याकडे नक्कीच व्यक्त करतात. आम्ही स्पष्ट सांगतो, जिथं कमिशन मिळेल तिथं तुम्ही जा, तुमचं नुकसान करू नका.
बरोबर.
पण त्यावेळेस शेतकरी सांगतात की गाडीवाले सांगतात की शेतकऱ्याची मानसिकता तुमच्याकडे बदललेली आहे, तुम्हीच काहीतरी कमिशनचा विचार केला पाहिजे. पण आम्ही नेहमीच गाडीवर शेतकऱ्यांना सुद्धा सांगतो की तुमचं जर 40-40 रुपये किलो वाढ होते आहे तर ह्यांची अपेक्षा 10-15 रुपये कॅरेटला, म्हणजे रुपयाभर सुद्धा यांची अपेक्षा नाहीये, त्यांना वाढ द्या. आणि बरेचसे आता शेतकऱ्यांना हे समजायला लागले, त्यामुळे गाडीवाल्याला सुद्धा आता योग्य भाडं मिळायला लागलेलं आहे.
बरोबर आहे.
नाहीतर पूर्वी स्पर्धा व्हायची कमिशनमुळे, तिथं कमी रेटमध्ये मी वाहतून, कारण समोरून कमिशन मिळत आहे.
बरोबर.
तर हा एक मुद्दा आहे. आणि 17 वर्षाच्या सेवेमध्ये आज तुम्हाला इथे एक समाधान वाटतंय, बरोबर?
बरोबर आहे.
आता एखादी अशी त्रुटी वाटते का याच्यात सुधारणा झाली पाहिजे आमच्याकडनं?
नाही, याच्यात कुठल्याच प्रकारची त्रुटी नाही आहे. आम्ही समाधानी आहोत या मार्केटमध्ये.
आता सोनवणे, तुम्ही पण अनेक दिवस काम करताय या धंद्यामध्ये, किती वर्ष काम करताय आणि तुमच्या या मार्केटबद्दलच्या भावना काय आहेत?
या मार्केटमध्ये आल्यानंतर कुठला प्रॉब्लेम नाही, काही अडचण नाही. आणि गाडी त्यावेळेस खाली व्हायला जाते, त्यावेळेस गाडीची जाळी सोडून झाल्यानंतर तुमचे लेबर लोक सगळे गाडी व्यवस्थित खाली करतात आणि माल व्यवस्थित खालच्या ठिकाणी व्यवस्थित त्याची निवड पण व्यवस्थित होती. लोकांचं वकल पडतं, रेट भरपूर पडतात तिथे.
खऱ्या अर्थानं आता तुम्ही एक मला सांगितलं की तुम्ही दोन दोन ट्रिपा सुद्धा करू शकतो,
हो हो, केलेलं आहे दोन दोन ट्रिपा आत्ता मी केल्या ह्या हप्त्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला डबल फायदा होतोय. इथं अंतर कमी आहे, संगमनेर पासून तुम्ही जवळच्या अंतरावरती आहात, पण दोन दोन ट्रिपा करून तुम्हाला इथं काय स्वतः असा मानसिक त्रास होतोय?
हो, डबल फायदा. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच करावं लागत नाही.
स्वतः कॅरेट हँडल करावं लागतायत, कॅरेट सुद्धा आता
गाडीमध्ये थप्पी मारून जातात, रिकामी खाली कॅरेट गाडी मारून जातात.
रिकामी कॅरेट सुद्धा थप्पी मारून दिले जात आहेत, कारण शेवट तुम्ही थकलेला असता आणि तेच तुम्हाला उचलायला लावणं हे मला पटत नाही आणि त्यामुळे ही मुद्दा आपण इथे घेतलेला आहे.
हो हो हो, लावून बरोबर बरोबर.
तर आज असे असंख्य संतुष्ट गाडीवाले सुद्धा आहेत आणि संतुष्ट शेतकरी तर आहेच, पण मेन म्हणजे गाडीवाला संतुष्ट व्हायला पाहिजे आणि त्याला चांगली सेवा मिळली पाहिजे आणि त्यावेळेसच त्याची गाडी कंटिन्यू चालत असते.
मिळाले पाहिजे.
बरोबर.
ठीक आहे. आता ज्या बाकीचे गाडीवाले अजून इकडे इतरत्र फिरतायत त्यांच्या मनात बी अजून द्विधा मनस्थिती आहे, तर त्या गाडीवाल्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
आता गावामध्ये पहिली यांचा प्रवीण बेलापूरकर आमचे गाव आहे, त्यांची गाडी पहिली माझ्या अगोदर चालू होती. ती आता गेल्या वर्षी त्या दुसऱ्या मार्केट चालू होती. यावर्षी त्यांना मी या मार्केटला तिकडे आणलेली, तिकडे एकही ट्रिप त्यांची आजपर्यंत झाली नाही. या मार्केटला गाडी चालू केली या वर्षीपासून.
ठीक आहे, म्हणजे गाडीवाला गाडीवाल्याला जोडायला लागलेला आहे, जसं शेतकरी शेतकऱ्याला जोडायला लागला तसं गाडीवाला गाडीवाल्याला जोडायला लागलेला आहे आणि एकमेकाचा हात धरून आपण एक चांगली बाजारपेठ ही शेतकऱ्याच्या माध्यमातून, गाडीवाल्याच्या माध्यमातून आणि एक आडत्या म्हणून व्यापारी आणि आडते आणि कामगार या माध्यमातून एक नाळ जोडतोय आणि महाराष्ट्रातलं पहिलं डिजिटल मार्केट आणि अद्ययावत मार्केट आणि ग्रेडिंग मशीन सहित जे नटलेलं मार्केट हे तुम्हाला पाहायला भेटलं आणि ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी पण एकदा पाहायला मार्केटला या, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.